मित्रांनो, पहिल्यांदाच विमानतळावर चालला आहात का किंवा पहिल्यांदाच तुमच्या घरातलं कोणी फ्लाईट पकडणार आहे का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आधीचे तुम्ही ट्रॅव्हल व्हिडिओ जर माझे बघितले नसतील तर आवर्जून बघा आपली आधीची चायना सिरीज, केरला सिरीज आणि असे बरेच अनेक व्हिडिओ. तर चला सुरू करूया. एअरपोर्टला जायच्या आधी थोडी तयारी करून राहा, म्हणजे एअरपोर्टवर टेन्शन फ्री राहाल. सर्वात पहिले तर 2 दिवसामध्ये म्हणजे फ्लाईट उडायच्या 48 तासाच्या आतमध्ये तुम्ही आपलं वेब चेक इन कंप्लीट करून घ्या. एअरलाईनच्या वेबसाईटवरून किंवा त्यांच्या ॲपद्वारे तुम्ही वेब चेक इन करू शकता. एखादा ID म्हणजे PAN card, Aadhaar card, passport तुम्ही जवळ ठेवा. पासपोर्ट डोमेस्टिक म्हणजे इंडिया टू इंडियामध्ये फिरण्यासाठी गरजेचं नाही आहे. पॅन कार्ड किंवा आधार कार्डने तुमचं काम चालून जातं. मेन तुम्ही कोणत्या एअरपोर्टवरून जाणार आहात, आता जसं मुंबई एअरपोर्ट असेल तर टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 आहे, त्यामुळे कधीही तुम्ही कोणतं टर्मिनल आहे ते आधीच कन्फर्म करून ठेवा. एअरपोर्टवर महत्त्वाची गोष्ट म्हणजे केबिन बॅगेज आणि चेक इन बॅगेजमधला फरक नक्की काय, त्यावर एक नजर टाकूया. चेक इन बॅग म्हणजे अशी बॅग जी तुम्ही चेक इन काउंटरवर म्हणजे एअरलाईन काउंटरवर जमा करता आणि थेट तुमचं जे काही डेस्टिनेशन असेल तिकडे जाऊन ती तुम्हाला मिळते. या बॅगमध्ये आपल्याला लिक्विड आयटम्स, शार्प ऑब्जेक्ट्स आणि इलेक्ट्रॉनिक्स आयटम ठेवता येतात, कारण या गोष्टी केबिन बॅगेजमध्ये तुमच्याबरोबर घेऊ शकत नाही. मात्र यामध्ये कोणत्याही प्रकारचं ज्याच्यामध्ये बॅटरी इन्क्लूड आहे अशी गोष्ट तुम्ही कॅरी करू नाही शकत. ती गोष्ट तुम्ही विदाऊट बॅटरी म्हणजे एखादी गोष्ट असेल ज्यातली आपण बॅटरी रिमूव्ह करू शकतो तर ती रिमूव्ह करा केबिन बॅगेजसाठी आणि ती गोष्ट तुम्ही चेक इन बॅगेजमध्ये इझिली ठेवू शकता. आणि केबिन बॅगेज म्हणजे जनरली एक छोटी बॅग, तर जनरली आपल्याकडे 7 किलोपर्यंत केबिन बॅगेज अलाउड असतं आणि चेक इनला 15 ते 25 ते 30 किलोपर्यंत जनरली आपल्याकडे अलाउड असतं. ते तुम्ही बुक करताना एअरलाईनच्या बॅगेज पॉलिसीकडे एकदा नजर टाका. जसं की लॅपटॉप झालं, मोबाईल झाला, अजून जे इतर काही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस असतील ते तुम्ही आपल्या केबिन बॅगेजमध्ये कॅरी करू शकता. आणि पासपोर्ट, बोर्डिंग पास किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, डॉक्युमेंट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही केबिन बॅगेजमध्ये कॅरी करा, ना की चेक इन बॅगेजमध्ये. जनरली चेक इन बॅगेजमध्ये हेवी सामान तुमचं लोड करा, कारण तिकडे आपल्याला जास्त अलाउड आहे आणि ते घेऊन फिरावं नाही लागत. आणि केबिन बॅगेजमध्ये लाईट सामान तुम्ही कॅरी करा, जे की आपण घेऊन एअरपोर्टमध्ये फिरू शकतो आणि आपल्याला इन केस काही त्याची गरज लागली तर ते आपल्याला पटकन ॲक्सेसिबल राहील. जर तुम्ही देशांतर्गत म्हणजे डोमेस्टिक ट्रॅव्हल करत असाल तर कमीत कमी 2 तास आधी एअरपोर्टवर पोहोचा आणि आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत असाल तर कमीत कमी 3 तास आधी एअरपोर्टवर पोहोचायची गरज आहे. लास्ट टाईम आम्ही एअरपोर्टवर खूप लेट पोहोचलेलो चायनाच्या टूरला, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेला. तुम्ही चायना सिरीज अजून बघितली नसेल तर आवर्जून बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. विमानतळावर पोहोचल्यावर तुम्ही तुमचा ID card आणि फ्लाईट तिकीट दाखवून तुम्ही एंट्री करा आणि समोर असलेल्या तुमच्या एअरलाईनच्या चेक इन काउंटरवर जा. तर मित्रांनो, या स्टेप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचा प्रवास अगदी सहज आणि आनंददायी होईल. पहिल्यांदाच विमानतळावर जाणाऱ्या लोकांसाठी या टिप्स नक्कीच फायदेशीर ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ट्रॅव्हल आणि माहितींच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.